सोळा जुलै दोन हजार चोवीस बांगलादेशातील बेगम रुकैया युनिव्हर्सिटी येथे कोटा सहभागी आंदोलनात सहभागी असलेला अबू सईद याचा पोलिसांमार्फत गोळ्या घालून खून करण्यात येतो. त्याच्या खुनामुळे देशातील विद्यार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उठाव केला जातो. त्याला जुलै अपरायझिंग असं म्हणलं गेलं आहे. या उठावामध्ये बांगलादेश देशातील सर्व शाळा, महाविद्यालये व युनिव्हर्सिटी बंद ठेवण्यात आल्या. याचा परिणाम असा झाला की शेख हसीना यांना राजीनामा देऊन भारतात पळून यावं लागलं व त्यावेळी मोहम्मद युनुस यांनी त्या ठिकाणी सरकार स्थापन केलं. बांगलादेशातील युवकांच्या मते त्या दिवशी नवीन बांगलादेशाची सुरुवात झाली, म्हणून ते त्याला जुलै मार्टियर्स किंवा July Revolution असं म्हणतात. या घटनेला एक वर्ष पूर्ण झाली म्हणून सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी एन सी पी म्हणजेच नॅशनल सिटीझन पार्टी यांनी गोपालगंज येथे रॅली अरेंज केली. गोपालगंज जे की शेख मुजीबुर रहमान, फादर ऑफ बांगलादेश यांचे जन्मस्थान आहे. त्या रॅलीमध्ये अँटी मुजीब स्लोगनचे नारे लगावण्यात आले. अवामी लीगच्या समर्थकांच्या मते यातून एकोणीसशे एकाहत्तरची असलेली भावना व बांगलाबंधू यांचा अपमान वाटला. याचा निषेध म्हणून त्यांनी सकाळी रोडवर झाडे पाडून रस्ते अडवले. उपजिल्हाधिकारी यांच्या गाडीवर हल्ला केला. रॅलीच्या स्टेजवर जाऊन तोडफोड करून तिथे बॉम्ब फोडला. त्यानंतर त्या ठिकाणी लष्कर बोलावून बावीस तासांचा कर्फ्यू लावण्यात आला. ही घटना बांगलादेशमध्ये फक्त राजकीय मतभेद नसून बांगलादेशाचा जो इतिहास आहे यावर चाललेला संघर्ष आहे.